बनारस लिट फेस्टिव्हलच्या माध्यमातून पुणे आणि काशी येथील साहित्याचे आदानप्रदान होणे ही अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे. मात्र चित्रपटासारख्या माध्यमामध्ये दर्जेदार साहित्यकृतीच्या हव्या तेवढ्या प्रमाणात अंतर्भाव केला जात नाही. ही वस्तुस्थिती असली तरी काही निवडक चित्रपट दिग्दर्शक चित्रपटात साहित्याला सामावून घेत आहेत, असे मत व्यक्त करून प्रसिद्ध अभिनेता यशपाल शर्मा म्हणाले, सुपरस्टार्सच्या मुलांना एकदा दोनदा लॉन्च केले जाऊ शकते, मात्र त्यांना आयुष्यभर लॉन्च करता येत नाही. सिनेक्षेत्रात टिकण्यासाठी या मुलांमध्ये स्वतःला सिद्ध करण्याची क्षमता असायला हवी, तेव्हाच ते या क्षेत्रात टिकू शकतात, असेही यशपाल शर्मा म्हणाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ काशी साहित्य कला उत्सव, पुण्यातील प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूल आणि नवभारत निर्माण समितीच्या वतीने हिंदी पंधरवाड्याच्या निमित्ताने आयोजित बनारस लिटिल फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमात यशपाल शर्मा बोलत होते. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर विजय खरे, रसायनशास्त्र विभागाचे डॉक्टर अविनाश कुंभार, प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूलचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र सिंह, हिंदी विभागाचे प्रमुख डॉक्टर सदानंद भोसले, काशी साहित्य कला उत्सवचे सचिव बृजेश सिंह, प्रसिद्ध शायर Madan Mohan Danish, media theme and research सेंटरचे प्रमुख शशिभूषण तिवारी आदी उपस्थित होते.